दरम्यान बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने राज्य सरकारच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. गृहनिर्माण राज्यमंत्री सचिन अहिर यांनी हेलिकॉप्टरमधून चैत्यभूमीवर पुष्पवर्षाव देखील केलाय. हेलिकॉप्टरमधून ही पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. चैत्यभूमीवर आज भीमासागर उसळलेला पाहायला मिळतोय. मात्र त्याचवेळी महामानवाला अभिवादन करण्यासाठी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. त्याच वेळची हे दृश्य आपण पाहतोय. एकीकडे शिवाजी पार्कचा परिसर तर दुसरीकडे चैत्यभूमीवर देखील पुष्पवृष्टी करतानाचे दृश्य. शिवाजी पार्क परिसरात राज्याच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनुयायी येत असतात आणि त्याचवेळी चैत्यभूमीवर देखील अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी उसळते आणि त्याचवेळी दिवशी म्हणजे आजच्या महापरिनिर्वाण दिनी ही हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येत आहेत. हेलिकॉप्टरमधून टिपलेली ही दृश्य.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 77व्या महानिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज आपण पुष्पवृष्टी करतोय. जसे हे फुलं पडतायत आपण पाहू शकता की गेल्या अनेक वर्षापासून इंदू मिलची जागा आपल्याला मिळावी. आज या इंदू मिलच्या वरती पुष्पवृष्टी करून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा सुगंध, त्यांच्या विचाराचा सुगंध या देशामध्ये आणि राज्यामध्ये आपण निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि आजही आपण पाहू शकता की तो स्वप्न आज आपला कुठेतरी साकार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण या महामानवाला अभिवादन करत असताना आपण एवढीच अपेक्षा करू की निस्वार्थी रीतीने ज्या या समाजाने या बाबासाहेबांचा विचार अंगी घेण्याचं काम केलेलं आहे, तोच भविष्य काळामध्ये आपण तोच विचार घेऊन या समाजाचा विकास किंबहुना देशाचा विकास आपण घडवण्याचा एक प्रयत्न करूया. धन्यवाद. जय भीम.
तेव्हा ही पुष्पवृष्टी करण्यात आली आहे हेलिकॉप्टरमधून आणि याच दृश्यांचा आपण आता एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. पाहत राहा दुपारच्या बातम्या.